संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लोकसभा सदस्य राजाभाऊ प्रकाश वाजे यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पावर चर्चा करत नाशिकसह देशाच्या महत्त्वाच्या प्रश्नांना वाचा फोडली आहे. यावेळी त्यांनी शेतकरी हित, आगामी सिंहस्थ कुंभमेळा, Nashik पुणे रेल्वे मार्ग, कीटकनाशकांवरील जी एस टी, बदलते हवामान, शेतमालाचा हमीभाव, योजनांची अंमलबजावणी, ग्रामीण आरोग्य सुविधा, गोदावरी नदी प्रदूषण मुक्ती आणि कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करणे या महत्त्वाच्या मुद्द्यांवर केंद्र सरकारचं लक्ष वेधलं. राजाभाऊ वाजे यांनी नाशिकच्या प्रलंबित विकास प्रकल्पांची आठवण करून देत केंद्र सरकार आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून निश्चितच या विषयांची दखल घेतली जाईल असा विश्वास व्यक्त केला आहे. या चर्चेच्या माध्यमातून नाशिकसाठी आवश्यक असलेल्या योजना आणि समस्या संसदेत मांडण्याची संधी मिळाली असंही त्यांनी यावेळी सांगितलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.